तर नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आपण Sanjana furniture work Jalna ह्या व्हिडिओ बघणार आहे. जे बेडरूममध्ये आपलं काम चालू आहे त्या बेडरूमचा व्हिडिओ बघणार आहे. तर माझ्या मागं बघू शकता, इथं आपलं वरच्या साईडला असं हे हे केलेले आपण दरवाजे, त्याच्यानंतर पाठीमागं इकडं वॉलड्रॉप केलेले बघू शकता, हे वॉलड्रॉप आहे. आणि त्याच्यानंतर ही इकडल्या साईडला वरती कोटमाळे हे असे. तर याचं काम चालू आहे आता सध्या, बघू शकता हे असं आहे. आणि त्याच्यानंतर इकडल्या साईडला जे आहे तर इकडं बेड आहे, हे बघू शकता बेडचं काम पण चालू आहे. तर हे पूर्ण असं बेड आहे. आता याचा बेडचं बॉर्डरचं जे सनमायका आहे ते लावलेलं आहे, हे बघू शकता खाली आपण असं सनमायका लावलेलं आहे. त्याच्यानंतर बॅक साईडला आपण कुशन वगैरे देणार आहे. त्याच्यानंतर वरचं हे असं आहे वरच्या साईडचं. आणि याला आपण हे असे ब्लॅकचे हँडल घेतलेली हे पूर्ण. तर हे जे आहे हे आपलं असं फर्निचरचं काम चालू आहे. तर नक्की कसं आहे काय आहे कमेंट करून सांगा, कसं वाटतं कसं नाही. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.